लोकसभा मतदारसंघ 28, मुंबई उत्तर पूर्व म्हणजेच ईशान्य मुंबई. क्रमांक 28 येथून ठाकरेंनी आपला शिलेदार संजय दिना पाटील यांना मैदानात उतरविले, तर कमळीतर्फे मिहिर कोटेचा मैदानात आहे. ED CBI fame Circuit Somaiya यांचा मतदारसंघ होय. ठाकरेंशी वादाने त्यांना राजकीय संन्यास घ्यावा लागला. 2019मध्ये त्यांचे तिकीट कापले. ठाकरेंच्या संमतीने मनोज कोटक यांना लॉटरी लागली. निवडणूक निवडून सुद्धा आले. आता ठाकरेंची साथ नसल्याने मनोज कोटक यांचे तिकीट कापले. मिहिर कोटेचा नवा चेहरा असून गुजराती ही जमेची बाजू होय. संजय दिना पाटील हे कसलेले राजकारणी होय. सर्किट सोमय्यांना सुद्धा एकदा घरी बसविले होते. तेव्हा दक्षिण मुंबईमधून फक्त मोहन रावले निवडून आले होते. सध्या राष्ट्र महाराष्ट्रात मशालचा जोर आहे. लोकसभा निवडणुकीत राजकीय पत्ते पिसताना ठाकरेंनी बरोबर आपले पत्ते फेकले आहेत. संजय दिना पाटील जरी पडलेले उमेदवार असले तरी बरेच राजकीय उन्हाळे पावसाळे पाहिलेले आहेत. जुन्या सवंगड्यांसह नवे चेहरे ठाकरेंनी उतरविले आहेत. ते सर्वचे सर्व जिंकण्याची क्षमता ठेवून आहेत. काही ठिकाणी विधानसभा सेटिंगवरून आपले नवे चेहरे निवडून येऊ शकतात. संजय दिना पाटील हे त्यातीलच चेहरा आहेत. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.